स्टार्टर गाईडला मासा खायला मी सगळ्यात पहिली गोष्ट सांगेन ते म्हणजे ताजा मासा खा. स्टार्टर गाईड म्हणून सांगतो, कारण तुम्ही स्टार्टिंगला शिळा मासा खाल्ला, त्याने काही तुम्हाला त्रास झाला किंवा त्याचा स्मेल तुम्हाला आला तर तुमच्या आयुष्यातनं मासा निघून जाईल. सो सगळ्यात पहिली गोष्ट, विश्वासू ठिकाणी, तुम्हाला घरात बनवता येत नसेल तर विश्वासू ठिकाणी ताज्या माशापासून सुरुवात करा. गोष्ट पहिली. गोष्ट दुसरी, स्ट्रॉंग फ्लेवरवाला मासा खाऊ नका. म्हणजे रावस, बांगडा इथनं सुरुवात करू नका, कारण तुम्हाला ते अपील होईल पटकन याची गॅरंटी नाही आहे. सो ज्याचे फ्लेवर माइल्ड, पॉपलेट, प्रॉन्स, सुरमई, बोंबील हे तुम्ही स्टार्टिंगला सुरुवात याच्यावर करू शकता आणि एक एक स्टेप पुढं जाऊ शकता. पण मी सांगितलं तसं ताजा पहिली गोष्ट, हा सगळ्यात पहिली गोष्ट ताजा मासा. तुम्हाला जर ओळखता येत नसेल, तुम्ही नवीन आहात, ओळखण्याचे टिप्स मी दिलेले आहेत. बऱ्याच जणांना घरी मासा कसा बनवायचा माहीत नसतो. लोक हॉटेलमध्ये प्रिफर करतात, हॉटेलमध्ये जातात. माझं सांगणं आहे, विश्वासाहू, जिथं विश्वास आहे ताजं मिळेल अशाच ठिकाणी जा.